तर मित्रांनो, भीमाशंकर मंदिरापर्यंतची भ्रमंती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. आता पाहूयात पुढं. सकाळी साडेतीन वाजताच आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो. पाच साडेपाचच्या दरम्यान मंदिरातील सकाळची आरती झाल्यानंतर दर्शनाची रांग पुढे सरकली.
पार्वती पते महादेव.
अगदी मनाप्रमाणे तर नाहीच, गर्दी आणि घाईघाईने भारतातील सहाव्या ज्योतिर्लिंगांचे दर्शन अवघ्या काही मिनी सेकंदामध्ये करून आम्हाला बाहेर पडावं लागलं, कारण रविवार असल्याने मंदिर परिसरात प्रचंड अशी गर्दी लोटली होती. शिवपुराणानुसार भीमाशंकर मंदिराची आख्यायिका सांगितली जाते ती अशी. रावणाचा भाऊ कुंभकर्ण आणि त्याची पत्नी कर्कटी हिला भीम नावाचा मुलगा होता. रामायणाच्या युद्धानंतर आपल्या वडिलांच्या मृत्यूचा त्याने बदला घेण्याचे ठरवले. कित्येक वर्ष कठोर तपस्या करून त्याने ब्रह्मदेवाकडून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्याच काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी त्या राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमासुराने महादेवाची नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. त्या राजाने त्याचे ऐकले नाही आणि त्यामुळे क्रोधित झालेल्या भीमासुराने त्याच उन्मादात महादेवाच्या त्या भक्ताचे राज्य जिंकून त्याला कैद केले. भगवान शंकराच्या त्या भक्ताने तुरुंगामध्येच मातीचे शिवलिंग स्थापन करून तो त्याची पूजा करू लागला. एक वेळेस तो राजा पूजा करीत असताना भीमासुराने शिवलिंगावर तलवारीने वार केले. तेव्हा त्यातूनच भगवान शंकर प्रगट होऊन भीमासुराचे व भगवान शंकराचे तुंबळ युद्ध सुरू झाले. आणि अर्थातच या युद्धाच्या शेवटी शिवशंकर आपल्या त्रिशूळाने भीमासुराचा नाश करतात. व याच आख्यायिकेनुसार भगवान शंकरांनी त्या युद्धानंतर काही काळ विश्रांती घेतली आणि त्यांच्या शरीरावरील काही घाम जमिनीवर पडला आणि तिथूनच भीमा नदीचा उगम झाला असे म्हणतात. त्या युद्धाच्या वेळेसच एक शक्तिशाली शिवलिंग प्रगट झाले होते आणि कदाचित भारतातील हे एकमेव असं शिवलिंग असेल की जे स्त्री आणि पुरुष या दोन्ही शक्तींचं प्रतिनिधित्व करत अर्धनारी नटेश्वर स्वरूपात आहे. सध्या इथलं मंदिर ताडपत्री आणि कपड्याने झाकलेलं आहे, त्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या तर आम्हाला मंदिर व्यवस्थित पाहताच आले नाही. मात्र मंदिराची काही ऐतिहासिक माहिती मात्र मिळाली. साधारण आठशे ते हजार वर्ष जुना इतिहास लाभलेलं हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या एका राजाने बांधलेलं आहे. या मंदिराच्या जडणघडणीमध्ये सुरुवातीला चालुक्य व नंतर मराठ्यांचे मोठे योगदान आहे.
या मंदिराच्या आतील भागातील चौकटी, खांबांवरती चालुक्यांच्या काळातील दैवी आकृत्या, फुलांच्या माळा अशा काही विशेष चिन्ह सुद्धा आपल्याला आढळतात. स्वतः छत्रपती शिवरायांनी देखील इथे काही धार्मिक समारंभ आयोजित केल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा सभामंडप व मंदिराचा कळस हा पेशव्यांच्या काळात बांधला गेल्याचे सांगितले जाते. गर्भगृहातील शिवलिंग हे स्वयंभू स्वरूपात असून जमिनीलगत आहे व मूळ शिवलिंगावर चांदीचे आवरण बसवण्यात आलेले आहे. पूर्वीच्या काळापासूनच थोर ऋषीमुनींपासून ते तपस्वी असोत किंवा छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज, पेशवे बाळाजी विश्वनाथ यासारख्या योद्ध्यांनी सुद्धा या मंदिराला भेट दिलेली आहे. खरं तर भीमाशंकर परिसरात येणाऱ्या भाविकांची प्रचंड गर्दी असते. इथं येणारे भाविक हे भीमाशंकराचे दर्शन घेतात आणि परतीच्या मार्गावर निघतात. मात्र इथं असणाऱ्या इतरही वास्तू आणि मंदिरांकडे खूप कमी जण फिरकतात. मंदिर परिसरात थोडं फिरल्यानंतर थोडे फोटो वगैरे काढून नाश्ता करून आम्ही या मंदिर परिसरात असणाऱ्या याच काही अंशी दुर्लक्षित वास्तू पाहण्यासाठी निघालो. या वाटेने मस्त गप्पा मारत थंडी आणि धुक्याचा आस्वाद घेत आम्ही चाललो होतो. फार तुरळक पर्यटक आमच्यासोबत या वाटेवरती होते. जवळपास दोन किलोमीटर चालल्यानंतर आम्ही श्री हनुमान तळ्याजवळ येऊन पोहोचलो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
सीताराम सीताराम जय सिया जय सिया राम जय जय हनुमान श्री गुरु रामानंद भगवान से
राम महाराज की जय. संत बड़े
संत बड़े परमाती वेद राम नाम का बोला
राम छूटे भाग जाएंगे.
से धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गोहत्या गौ माता की जय, बोल सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान bhimashankar भगवान की, अंजनी माता की।
राम जय हो, नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो, बंद करो, जय हो, रामचंद्र की जय हो, हनुमान की जय हो, की जय हो, माता की जय हो.
चांदीचे तोडे, हातापायात मनगटात असणाऱ्या गदाधारी मात्र तितकीच शांत व संयमी स्वरूपात कातळात कोरलेली ही हनुमंतांची प्रतिमा. याच ठिकाणी काळभैरवाचं सुद्धा मंदिर आहे. समोरच एक छोटेखानी तळं आहे आणि या तळ्याशेजारीच काही प्रतिमा उभारलेल्या आहेत.
इथं थोडा वेळ घालवून आम्ही पुढं असणाऱ्या अंजनी मातेच्या मंदिरात पोहोचलो. बाल हनुमंतांना हातात घेऊन असलेली ही मूर्ती मातृप्रेमाचं दर्शन घडवीत होती. खरं तर या सर्व वास्तू, मंदिरं ही भीमाशंकर परिसरातील माणसांच्या कोलाहलापासून लांब आणि शांत ठिकाणी आहेत. त्यामुळे आपल्याला इथं शांतता, एकांत, निसर्ग या सर्व गोष्टी खऱ्या अर्थाने अनुभवता येतात. या अंजनी मातेच्या मंदिराच्या मागूनच एक रस्ता सरळ आपल्याला वर डोंगराकडे घेऊन जातो आणि तो थेट भीमाशंकर अभयारण्याच्या सर्वोच्च शिखराकडे, अर्थात नागफणी पॉइंटकडे. आणि या मार्गावरून जात असतानाच काही झाडांच्या खोडामध्ये नाणी रोवलेली दिसली. अशा प्रकारे झाडामध्ये रोवलेल्या नाण्यांचं काय गणित आहे आम्हाला काय समजलं नाही. तुमच्यापैकी कोणाला रहस्य माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असं म्हणतात की कोकणातून जेव्हा हा सर्व डोंगर भाग दृष्टीस पडतो तेव्हा तो नागाच्या फण्यासारखा दिसतो आणि म्हणूनच या पॉइंटला नागफणी पॉइंट असे नाव पडलेले आहे. आणि इथं आल्यानंतर डोळे उघडे ठेवून सह्याद्रीचा नजारा दृष्टीस सामावून ठेवण्याचं हे ठिकाण. या ठिकाणाहून पदरगडासारखा एक दुर्ग सुद्धा आपल्याला ठेंगणा वाटतो. खांडस ते भीमाशंकर या ट्रेक रूटवरील बराचसा मार्ग आपल्याला या उंचीवरून कैद करता येतो. कितीतरी वेळ आम्ही या ठिकाणी स्तब्ध बसून होतो. खालच्या खोऱ्यातून धुकं वरच्या बाजूने वाहत असतानाचे हे क्षण म्हणजे शब्दांच्या पलीकडचे. आणि थोड्या वेळाने ती धुक्याची चादर घट्ट झाली. मग आम्ही परत भीमाशंकर मंदिराकडे निघालो.
मंदिराच्या थोड्या वरच्या बाजूला आपल्याला भीमा नदीचे उगमस्थान पाहायला मिळते. एका कुंडामध्ये असलेल्या या नदीचे पात्र इथंच उगम पावते आणि मग गुप्त होऊन साधारण दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या गुप्त भीमाशंकर या ठिकाणी प्रगट होते. याच ठिकाणी उगम पावणाऱ्या आणि पुढे जाऊन प्रचंड प्रवाहात आकार घेणाऱ्या महाराष्ट्राच्या या मुख्य नदीच्या पात्रावर तब्बल बावीस धरणं बांधलेली आहेत. ही सर्व ठिकाणं पाहून झाल्यानंतर आम्हाला दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गुप्त भीमाशंकर या ठिकाणी पोहोचायचे होते. एव्हाना दोन वाजले होते आणि भीमाशंकर मंदिर ते गुप्त भीमाशंकर हा प्रवास सुद्धा ट्रेक करूनच आपल्याला पूर्ण करावा लागतो. मात्र आम्हाला काळोख व्हायच्या आत खांडस गावात परत पोहोचायचे असल्याने नाईलाजाने गुप्त भीमाशंकर या ठिकाणी जायचे आम्ही टाळले आणि तिथूनच परतीच्या मार्गावर निघालो. खरं तर कधी कधी मनात नसताना सुद्धा काही गोष्टी नाईलाजाने आपल्याला पाळाव्या लागतात. शेवटी काही वेळा इमोशनल असण्यापेक्षा प्रॅक्टिकल असलेलं कधीही चांगलं. तुर्तास एवढंच. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर थोडा शेअर करा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, हर हर महादेव.